सोनी टीव्हीवरील क्राईम पेट्रोलच्या दोनशे बारा क्रमांकाच्या भागामध्ये धर्मांध आफताबची व्यक्तिरेखा मिहीर या हिंदू नावाने आणि श्रद्धा वालकर या हिंदू युवतीची व्यक्तिरेखा ॲना फर्नांडिस या ख्रिस्ती नावाने दाखवली. हे अत्यंत संतापजनक आहे. सोनी टीव्हीच्या या निर्मात्यांनी पस्तीस तुकडे करणाऱ्या आफताबला पाठीशी घालून हिंदू युवकाने ही निर्घृण हत्या केल्याचे दाखवले. या गुन्ह्यातील सर्वात महत्त्वाचे म्हणजे लव जिहादचा मुद्दा दाखवण्याचा प्रयत्न केला. याचा हिंदू समाजाने जोरदार विरोध केला. त्यानंतर सोनी टीव्हीने ही घटना आफताब श्रद्धा वालकर यांच्या संदर्भातील नसून वर्ष दोन हजार अकराची आहे, तरी कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर खेद आहे अशा आशयाची दिशाभूल करणारी माफी मागितली आहे. हा हिंदू समाजाच्या तोंडाला पाणी पुसण्याचाच प्रकार आहे. जर हा भाग आफताबच्या प्रकरणाचा नव्हता तर सोनी टीव्हीने त्यांच्या ॲपवरील दोनशे बारा क्रमांकाचा एपिसोड डिलीट का केला? हा पुरावे नष्ट करण्याचाच प्रकार आहे. जोवर हा एपिसोड एडिट करून सत्य घटना दाखवली जात नाही तोवर आम्ही आमचे आंदोलन चालूच ठेवू, अशी चेतावणी हिंदू जनजागृती समितीचे प्रवक्ते सतीश कोचरेकर यांनी यावेळी दिली. सोनी टीव्हीच्या विरोधात मुंबई दादर रेल्वे स्थानकाबाहेर करण्यात आलेल्या हिंदू राष्ट्र जागृती आंदोलनात ते बोलत होते. या संदर्भात हिंदू जनजागृती समितीचे शिष्टमंडळ गुरुग्राम हरियाणा येथे सोनी नेटवर्कच्या कार्यालयात निवेदन देण्यासाठी गेले असता कंपनीने हे निवेदन स्वीकारण्यास नकार दिला. अशी जनभावनांचा आदर न करणाऱ्या सोनी टीव्हीचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत.
समस्त हिंदू समाजाच्या वतीने आज मुंबई येथे हिंदू राष्ट्र जागृती आंदोलन आयोजित करण्यात आलं होतं आणि या आंदोलनाच्या निमित्ताने सोनी टीव्हीचा धिक्कार करण्यात आला. बांधवांनो, सोनी टीव्हीवरच्या क्राईम पेट्रोलच्या दोनशे बारा क्रमांकाच्या भागामध्ये धर्मांध आफताबची व्यक्तिरेखा मिहीर या हिंदू नावाने आणि श्रद्धा वालकर या हिंदू युवतीची व्यक्तिरेखा ॲना फर्नांडिस या ख्रिस्ती नावाने दाखवली गेलेली. हे अत्यंत संतापजनक आहे. सोनी टीव्हीच्या निर्मात्यांनी श्रद्धाचे पस्तीस तुकडे करणाऱ्या आफताबला या निमित्ताने पाठीशी घातलेला आहे आणि हिंदू समाजाच्या वतीने याचा प्रचंड प्रमाणे धिक्कार करण्यात आलेला आहे. जेव्हा हिंदू समाजाने या सगळ्याचा धिक्कार केला त्यानंतर सोनी टीव्हीने ही घटना आफताब आणि श्रद्धाशी निगडीत नाहीये, तर हे कुठेतरी दोन हजार अकराचं प्रकरण आहे असं सांगितलं आणि खेद व्यक्त केला, अशी खोटी माफी मागितली. या नि-, या निमित्ताने हिंदू समाजाच्या तोंडाला पानं फुसण्याचा हा प्रकार झालेला आहे. जर असं असेल तर हा भाग आफताब प्रकरणाचा नव्हता आणि सोनी टीव्हीने त्यांच्या ॲपवरील दोनशे बारा क्रमांकाचा एपिसोड का डिलीट केला याची उत्तरं त्यांनी हिंदू समाजाला द्यायला पाहिजेत. आणि हा एपिसोड नंतर एडिट करून सत्य घटना जोपर्यंत दाखवली जात नाही तोपर्यंत हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने हे आंदोलन अजिबात थांबणार नाही. त्याचप्रमाणे दोन हजार अकरा सालची जर ही घटना म्हणत असतील तर त्या संदर्भातले सत्यता आणि सगळे पुरावे समाजासमोर येत्या दोन दिवसात ठेवले नाहीत तर हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने हे आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल असा इशारा या निमित्ताने आम्ही देत आहोत.
खरे तर श्रद्धा वालकर हत्या प्रकरणी लव जिहादच्या संदर्भात वस्तुस्थिती मांडून हिंदू युवतींना खऱ्या अर्थाने सतर्क करण्याची संधी या कार्यक्रमातून साधता आली असती. मात्र हिंदूंना गुन्हेगार दाखवण्याचा हेतुतः प्रयत्न केला, याचा तीव्र निषेध यावेळी करण्यात आला. या एपिसोडमुळे संपूर्ण देशात संतापाची भावना निर्माण झाल्यानेच Twitter boycott Sony T V हा हॅशटॅग दोन दिवस ट्रेंडिंगमध्ये होता. यावेळी धर्मप्रेमी हिंदूंनी हातात फलक धरत घोषणा देत सोनी टीव्हीचा निषेध करण्यात आला. Vidarbha news bureau, Amravati.